जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, diksha parivartan news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नांदेड शहरातील गोदावरी नदी काठोकाठ भरून वाहत आहे. नागरिकांना इशारा. नांदेड शहरातून वाहणारी जीवनदायिनी गोदावरी नदी सध्या काठोकाठ भरून वाहत आहे. सततच्या पावसामुळे आणि वरच्या धरणातून पाणी सोडण्यात आल्यामुळे गोदावरी नदीला पूर आला असून पाण्याचा प्रवाह अतिशय वेगवान झाला आहे. नदीकाठच्या परिसरातील रहिवाशांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुलांवरून पाण्याचा जोरदार लोट दिसून येत असून अनेक ठिकाणी पाणी काठावर पोहोचले आहे. नदीकाठच्या झोपडपट्ट्या आणि खालच्या भागातील नागरिकांनी विशेष दक्षता घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. महानगरपालिका व आपत्ती व्यवस्थापन विभाग सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. पोलीस प्रशासनाने देखील लोकांना नदीच्या पाण्यात पोहणे किंवा अनावश्यकपणे नदीकाठला जाणे टाळावे असे आवाहन केले आहे. गोदावरी नदीचे रौद्र रूप पाहण्यासाठी अनेक नागरिक नदीकाठावर गर्दी करताना दिसत आहेत. मात्र सुरक्षिततेच्या कारणास्तव नागरिकांनी खबरदारी बाळगणे अत्यंत गरजेचे आहे. गोदावरी नदीच्या वाढत्या पाणी पातळीमुळे नागरिकांनी सावध राहणे आवश्यक आहे. सुरक्षितता हाच सर्वात मोठा उपाय आहे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद. diksha parivartan news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रेरणादायी कार्यक्रमांसाठी आमच्याशी जोडलेले रहा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.